Narayan Rane नेम-, नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
महाराष्ट्राच्या जनतेसाठी युती नसून वैयक्तिक स्वार्थ आणि सैनिकांचा स्वार्थ नाहीये, हा फक्त मातोश्रीच्या स्वार्थापोटी आणि बचावासाठी झालेली ही युती आहे. ही युती जरी झाली तरी माझं स्पष्ट मत आहे, युतीचा फायदा दोन्ही पक्षांना होणार नाही. ही युती तुझं माझं जमेना तुझ्या विना करमेना या पलीकडे काही साध्य नाही. चार वर्षात साडेचार वर्षात कुठला भ्रष्टाचार कमी झाला? या देशामध्ये सगळ्यात भ्रष्टाचार जास्त कुठे असेल तर मुंबई महानगरपालिकेत सर्वात जास्त. आणि ते सगळं आता भ्रष्टाचाराने जमवलेलं पचवायचं कसं, तर सत्तेत पाहिजे, आणि म्हणून हा झालेला प्रयत्न आहे.